आपण सोशिक आणि सुशिक्षित लोक आहोत, तर हे मधाचं बोट आम्हाला दाखवतात. ते कोणतं ते दोन फेजचं काय काम आहे ते झालं की मग तुम्हाला भरपूर पाणी येईल, भरपूर पाणी येईल. हे नुसते गेले पाच दहा वर्ष आश्वासन. आता कीव यायला लागले आमच्या आम्हालाच की यांना नादी लागण्यापेक्षा टँकरने पाणी आणलेला मोकळं.
पहिले आमच्या ह्या बंगल्याच्याच लाईन आणि दीप कॉम्प्लेक्स वगैरे होते, पण आता ह्या जे मोकळे प्लॉट डेव्हलप झालेत, फ्लॅश सिस्टीम झाल्यात, प्रत्येकाला त्याच पाईपलाईनवरनं कनेक्शन द्यायचे. म्हणजे पहिले कनेक्शन पन्नास असतील तर आता झाले दोनशे कनेक्शन. त्या पाण्याला नाही राहिला प्रेशर.
अ, काका, इथं टँकर उभा आहे, हा इथना इतका लॅविश सोसायटी दिसतीये, काय बरं काय गंमत आहे ही टँकरची नेमकी?
काय प्रॉब्लेम आहे, गेले सहा वर्ष झाले एवढा मोठा पाऊस पडलाय, सगळे धरणं पूर्ण भरतात येत, परंतु आमच्या कॉलनीची ही जी समस्या आहे ही पाण्याची अजूनही काही सुटायला तयार नाहीये.
हं.
म्हणजे बहात्तर सालचा जो दुष्काळाची जी परिस्थिती मी अनुभवलेली आहे तीच आजच्या या क्षणाला आम्ही अनुभवत आहोत. आमचं म्हणणं असं आहे, रोज नाही पाणी सोडलं तरी चालेल, परंतु निदान एक दिवसाआड जे पाणी येतंय ते पूर्ण पुरेशा दाबाने तुम्ही आम्हाला दिलं तरी आम्हाला चालेल. मध्यंतरीच्या काळात काहीतरी एक महिला महापौर आलेली होती, तिने ते चोवीस तास पाण्याची घोषणा केली. आमचं म्हणणं असं चोवीस तास नका पाणी देऊ, पण एक दिवसाआड जे पाणी आहे ते कमीत कमी पूर्ण दाबाने पुरेसं पाणी द्या.
आता तुम्हाला पाणी येतच नाहीये का
नाही येत नाही असं नाहीये, त्या पाणी सोडणाऱ्यावरती आम्हाला पाळत ठेवावं लागते. तो प्रेशरने सोडतो का नाही, येतो का नाही, आणि तो जर आला नाही तर नवीन माणूस येतो, मग तो त्याच्या पद्धतीने पाणी सोडतो. आणि आमच्या या काही भागातले चार घर तर असे आहेत की त्यांना रोज वॉच ठेवावा लागतो पाणी सोडणाऱ्यावरती.
ही ही पाण्याची तुमच्या अवहेलना का बरं? पाणीपट्टी वगैरे भरत नाहीये का तुम्ही?
नाही नाही नाही, सगळे अहो सुशिक्षित लोक इथे क्वालिफाईड आहेत. आलं लक्षात तुमच्या? रेग्युलर पाणीपट्टी घरपट्टी सगळं भरणारे लोक इथं आहेत ते. आणि जे भरत नाही त्यांना तुम्ही शास्ती सुद्धा माफ करताय खुशाल. मग आम्ही जे रेग्युलर भरतो तर आम्ही तो म्हणतो उलट तुम्ही आम्हाला सानुग्रह अनुदान द्या. आम्ही पंचवीस वर्ष झाली ॲडव्हान्स घरपट्टी आणि पाणीपट्टी भरतोय आम्ही.
तुम्ही अ, यासाठी तुमचे नगरसेवक असतील, अ, लोकप्रतिनिधी असतील, यांच्याकडे पाठपुरावा नाही?
अहो रोज पाठपुरावा असतो रोज. पण काय आहे माहिती का, आपण सोशिक आणि सुशिक्षित लोक आहोत, तर हे मधाचं बोट आम्हाला दाखवतात. ते कोणतं ते दोन फेजचं काय काम आहे ते झालं की मग तुम्हाला भरपूर पाणी येईल, भरपूर पाणी येईल. हे नुसते गेले पाच दहा वर्ष आश्वासन, बाकी काही नाही. म्हणजे आता कीव यायला लागले आमच्या आम्हालाच की किती मागं लागायचं आणि काय. मग आता पाहिलं ना तुम्ही समोर की यांना नादी लागण्यापेक्षा टँकरने पाणी आणलेला मोकळं.
हे सत्य परिस्थिती आहे. त्यामुळे आता याच्यात बघा, तुम्हालाच काही वाचा फोडता आली तर बघा त्याच्यात. <laughs>
या ठिकाणी महिला मंडळ देखील उभं आहे. अं, मावशी, अं, पाण्याचं काय, तुमच्याकडे पाणी कमी येत आहे की पाणी टँकर का आणावं लागतं इथं?
मग पाणीच येत नाही ना. पाणी एकदम कमी प्रेशरने असतं. एखाद दिवशी प्रेशर नाही तर त्या माणसावर लक्षच ठेवावं लागतं.
नाही, तेवढं पाणी पुरतच नाही तुम्हाला.
नाही.
असे प्रत्येक जण असं टँकर मागवतो मग?
मग प्रत्येक जण माग होत.
आमच्या शेवट शेवट तर चार पाच घरांना पाणीच नाही येत अजिबात. दोन तीन दिवस झाले काय टँकर बोलावा लागतो यांना.
किती वर्षापासून आहे?
तीन चार वर्ष, तीन चार पाच वर्षापासून आहे ते.
नाही मिळत ना, पाच सहा पाच सहा वर्ष झाली चांगली.
हा,
महिलांना कशी अडचण येते हो जेव्हा पाणी संपतं अचानक, किंवा मग आता तुम्ही एवढं पाणी घरपट्टी पाणीपट्टी भरताय, मग अचानक कसं काय?
आता आता काय आम्हाला ते प्रॉब्लेम कळत नाही ना. आम्ही तर सगळं व्यवस्थित भरतोय बिल वगैरे सगळे. मग असं काय होतं, आमच्याकडे बोर आहे म्हणून चालतंय, बोरिंग घेतलेलं आहे त्याच्यामुळे चालतंय, पण अं, नाही पुरत पाणी. काहीतरी करावं तुम्ही.
अं, दादा, हे पाण्याचं म्हणजे अं, मोटरी वगैरे लावणं असेल किंवा काही कारण काही दिली, कधी पाठपुरावा केलाय का?
नाही, कारण कसे आहे, एक पाच एक वर्षापासून असा प्रॉब्लेम यायला काय झालं कारण माहिती आहे का? पहिले आमच्या ह्या बंगल्याच्याच लाईन आणि दीप कॉम्प्लेक्स वगैरे होते, पण आता ह्या जे मोकळे प्लॉट डेव्हलप झालेत, फ्लॅश सिस्टीम झाल्यात, प्रत्येकाला त्याच पाईपलाईनवरनं कनेक्शन द्यायचे. म्हणजे पहिले कनेक्शन पन्नास असतील तर आता झाले दोनशे कनेक्शन. त्या पाण्याला नाही राहिला प्रेशर आणि शेवटच्या घरांना पाणी येतच नाही. म्हणजे वीस मिनिटं पाणी, पंधरा मिनिटं पाणी सुद्धा येत नाही. मग पिण्याच्या पाण्याचे प्रॉब्लेम येतात.
अर्धा अर्धा तास मोटर आम्हाला चालू ठेवावं लागते तरी पाणी येत.
मग अशा वेळेस काय करायचं बुवा? मोठा प्रश्न येतो.
अर्धा अर्धा तास मोटर
मग टँकर घेतल्याशिवाय पर्याय नाही. मग कधी हे टँकर घेतील, कधी ते टँकर घेतील, कधी आम्ही टँकर घेणार असं होणार.
हे अं, मावशी, हे टँकर वगैरे दारात तुमच्या बंगल्यात उभं राहील, तुम्हाला असं वाटतं का आपण एखाद्या गावखेड्यात आलोय आणि कुठेतरी दुष्काळी भागात जगतोय म्हणून?
मग आता काय करणार आहे? आता काही करतच नाही तर आपण काय करणार आहे? काहीतरी करायला पाहिजे ना पाण्याची सोय त्यांनी चांगलं. आता आम्ही बरं तिथं ओरडतो किती जाऊन, पण त्यांच्यावर काही परिणामच होत नाही. नगरसेवक म्हणा कोणी म्हणा, आम्ही सांगतो त्यांना.
नगरसेवकांकडे पण तक्रार केली,
हा,
आता विकासाचं व्हिजन चालू आहे आपल्याकडे, पण तुम्हाला पाणी मूलभूत जो पाण्याचा अं, गोष्ट आहे तीच तुम्हाला अवेलेबल होत नाहीये.
नगरसेवकांकडे तक्रार करतो आम्ही. नाही, लाईट पण त्या बाबतीत आम्ही बोललो तर लाईट मध्ये आम्हाला बदलून भेटल्या, पण पाण्याची जी समस्या आहे ना ही खूप दिवसांची आहे आमची. किमान पाच एक वर्ष तरी आरामात होऊन गेले असतील की बुवा आमच्याकडे पाण्याचा अजिबातच प्रेशर येत नाही. पाणी किमान ते स- एक सव्वा तास दीड तास, एक सव्वा तास दीड तास सोडतात, पण शेवटचे दहा पंधरा मिनिटं आम्हाला पाणी आलं तर आलं, नाही तर मग नाही,
आधी मोटर पंधरा वीस मिनिटं चालू ठेवावं लागते, पाणी येतच नाही. नंतर फार थोडंफार येतं, मग दोन हांडे पिण्यापुरते भरून घ्यावं लागतात.
पाणी येतच नाही.
मग नंतर आम्ही बोरचं वापरतो, बोर असल्यामुळे आमच्याकडे.
काय नेमकं पाण्याचं गणित आहे? इथं पाणीच येत नाहीये का?
पाणी दिवसाआड येतं असा नगरपालिकेचा नियम आहे, परंतु पाणी साधारण सातची वेळ आम्हाला दिलेली आहे.
हं.
सात ते सव्वा सात, सात वीस पर्यंत वाट पाहायची. कधीतरी पाणी येतं, आलं तर इतक्या कमी दाबाने येतं, तो पाणी सोडणारा जो आहे त्याचा तो वाल तो फिरवून उघडावा लागतो. तो फक्त एक चक्री फिरवतो, जेवढं येईल प्रेशरने तेवढंच येतं. आणि आम्ही शेवटला असल्यामुळं इकडं पाणीच येत नाही. आठवड्यातनं कमीत कमी एकदा तर मला टँकर घ्यावाच लागतो. साडेपाचशे सहाशे रुपयाला ही ट्रिप पडते. नगरपालिकेची जी पाणीपट्टी आहे ती तीनशे पासष्ट दिवसांची पाणीपट्टी आहे.
हम्म.
म्हणजे दिवसाआड पाणी जर आपण घेतलं तर म्हणजे अर्धेच दिवस पाणी आणि ते सुद्धा आम्हाला मिळत नाही. त्यापेक्षा पंधरा वीस पट पैसे माझ्या टँकरला जात आहेत. ही परिस्थिती आहे.
याचा पाठपुरावा कधी केला आम्हाला पा- पाणी?
पाठपुरावा आता पुष्कळ हे सगळे लोक म्हणजे आता वारंवार तर आम्ही जाऊन नोकरी करायची म्हटल्यावर मर्यादा असते. सात ते आठ साडेआठ असं नगरपालिकेने टायमिंग दिलेलं आहे. कधी साडेसातला येतं, कधी पावणे आठला येतं, लगेच सव्वा आठला जातं. आणि कधीच प्रेशरने पाणी आलं नाही. नगरसेवकांकडे गेलं की ते सांगतात नाही तो आता पाणीवाला बदललेला आहे, आपण त्याला सांगू पुढच्या वेळेपासून तुम्हाला भरपूर पाणी येईल.
किती वर्षापासून हे सुरू आहे?
याला आता पाच सहा वर्ष होऊन गेले. त्याच्या आधी दररोज येत होतं आणि व्यवस्थित येत होतं, पण आता जवळजवळ सहा वर्ष म्हणजे सतरा अठरा पासून ही परिस्थिती आहे.
आता हे अ, अनेक विकासाच्या गप्पा केल्या जातात, अनेक गोष्टी दाखवल्या जातात, पण आज तुमची ही कॉलनी बघितली असता अत्यंत उच्चभ्रू ही कॉलनी आहे, मात्र इथं टँकर उभे आहेत.
हो हो हो
ही खरी विकासाची व्याख्या आहे का?
अजिबात नाही. याला आपण विकास म्हणूच शकत नाही. पाणी तर विकासात मुख्य गरज माणसाची काय आहे? अन्न पाणी निवारा. त्यातला पाण्याचा प्रश्न आम्हाला दररोज फेस करायला लागतोय ना. आता ठीक आहे, मी घेऊ शकतो टँकर, ही प्रत्येक जण घेऊ शकत नाही ना. समजा दोन दिवस पाणी आलं नाही किंवा दोन तीन वेळा सोडलंच नाही त्यांनी, त्यांना इथून पाणी न्यावं लागतं, बकेटमध्ये पाणी नेतात, काय करणार? या औदुंबर कॉलनीमध्ये कुणाचाही टॅक्स किंवा पाणीपट्टी थकलेली असेल असं एक सुद्धा उदाहरण तुम्हाला सापडणार नाही. कारण कुठंतरी ती यादी लागते, कुठंतरी नाव प्रसिद्ध होतं, या भीतीपोटी आमचे लोक ऍडव्हान्स टॅक्स पे करतात. कुणाचाही एक रुपयाचा टॅक्स पेंडिंग असणार आणि तरी सुद्धा ही परिस्थिती आहे. नगरपालिकेने चेक करावं की आमचे कोणाची पाणीपट्टी किंवा टॅक्स म्हणजे थकीत आहे का, एक सुद्धा उदाहरण तुम्हाला सापडणार नाही.
खऱ्या अर्थानं अ, हे वास्तव आहे. एक विकासाच्या अ, नावाखालचं त्याच्या पाठीमागचं खरं वास्तव आहे की आज चांगल्या चांगल्या कॉलनीमध्ये टँकर दारात उभे आहेत. नेमकं कशा पद्धतीने त्यांना जी गरज आहे पाण्याची ती गरज भागली पाहिजे, एवढीच त्यांची माफक इच्छा आहे. आम्ही टॅक्स पे करतो, आम्ही टॅक्स भरतो, आम्ही आमच्या अ, नोकरीच्या किंवा कष्टाच्या पैशातले पैसे या ठिकाणी देतो, तर आम्हाला त्या सुविधा मिळाल्या पाहिजेत, ही एवढीच इच्छा नगरकर व्यक्त करतोय. ही एका कॉलनीची गोष्ट झाली, पण अशा बरेच बऱ्याच कॉलनी आहेत की ज्या ठिकाणी पाणी हे त्यांना व्यवस्थित मिळत नाहीये, पाणी हे त्यांना योग्य दराने मिळत नाही आणि त्यामुळे कुठेतरी नाराजगीचा सूर या नगरकरांमध्ये आपल्याला पाहायला मिळतोय. तुर्तास मी इथेच थांबतीये. धन्यवाद.